नमस्कार, Maha M T बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर सिद्धेश कांबळी आहेत. आपल्याला पाकिस्तानमध्ये सध्या जी प्रचंड उठापटक चालली आहे, उठापटक हा हिंदी शब्द आहे, म्हणजे मारामारी चालली आहे, त्याच्याबद्दल थोडंसं सांगायचं आहे. सध्या पाकिस्तानामध्ये सत्तेकरता शेवटची लढाई सुरू झाली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यांचे जे मिलिटरी प्रमुख आहेत, त्यांचं नाव जनरल Asim Munir, त्यांची महत्त्वाकांक्षा सध्या खूप फोफावलेली आहे, कारण त्यांना ट्रम्पनी जेवायला बोलवलं आणि ट्रम्पच्याकडे जेवून आलेला मनुष्य नॅचरली कॉलर ताठ करून सगळीकडे बघायला लागला की आता मला मी जग जिंकणार. कारण यांनी काय केलं, पाकिस्तानच्या सगळ्या गोष्टी ट्रम्पला विकून टाकल्या. रेअर अर्थ मिनरल ट्रम्पला विकले, नंतर ट्रम्पला एअरबस पाहिजे होते इराणवरती हल्ला करण्याकरता, ते दिले. ट्रम्पला गाझापट्टीमध्ये तिथे शिस्त लावण्याकरता पाकिस्तानचं सैन्य पाहिजे होतं, ते द्यायचं कबूल केलं. प्रत्येक सैनिकाच्या मागे तीन हजार डॉलर कदाचित मुनीरच्याच खिशात जातील, अशा प्रकारच्या त्यांनी बऱ्याच गोष्टी केल्या. म्हणजे तुम्हाला काय हवं ते मी देतो, मी पाकिस्तान, पण मी सर्वोच्च अधिकारी पाकिस्तानमध्ये असलं पाहिजे. आता त्यांच्या या सगळ्या बडबडीला पाकिस्तानातल्या जनतेने काय प्रतिसाद दिला, तर पाकिस्तानातल्या जनतेने गाझापट्टीत यांनी जाऊन काही करावं ट्रम्पने सांगितलेलं हे अजिबात मंजूर नाही आहे. आपल्या इथे काय ते बघा ना, गाझापट्टीत कशाला जायचं. आणि ही त्यांची भूमिका पाहिल्यानंतर अरब देशांनी पाकिस्तानच्या विरुद्ध कठोर भूमिका घेतली आहे. संयुक्त अरब अमिराती म्हणजे अबुधाबी, दुबई या सगळ्या देशांनी पाकिस्तानला सांगितलं आहे की तुमच्याकडच्या ऐंशी टक्के लोकांना आम्ही आता व्हिसाच देणार नाही. पाकिस्तानमध्ये तीन प्रकारचे विसे असतात. एक म्हणजे लाल रंगाचा पासपोर्ट. लाल पासपोर्ट म्हणजे सरकारी अधिकारी, राजदूत वगैरे त्या लेवलचे, त्यांना विसे आम्ही देऊ. त्याच्यानंतर एक असतो निळ्या रंगाचा पासपोर्ट. निळ्या रंगाचा पासपोर्ट म्हणजे त्या अधिकाऱ्यांच्या खालच्या दर्जाचे पुन्हा अधिकारी आणि सरकारने सांगितलेली माणसं, त्यांचे पासपोर्ट निळे असतात, तर त्यांनासुद्धा आम्ही पा व्हिसा देणार नाही. आणि त्याच्या पुढचे जे ऐंशी टक्के नागरिक जातात ते पाकिस्तानमधले सगळे पंक्चरवाले आणि जे कामं करतात, अशी छोटी मोठी कामं करतात ते जातात. आणि या छोट्या मोठ्या कामांमध्ये पाकिस्तानामधनं असंख्य भिकारी पण जातात. आणि मी हा शब्द जबाबदारीने वापरतो कारण ते तिथे जाऊन फक्त भीक मागतात. तर या भिकाऱ्यांचा आवर म्हणजे आपण म्हणतो ना भीक नको पण कुत्रा आवर, पण यांच्या मते तुम्ही येऊ नका आणि भिकारी पण आवरा, अशा प्रकारची काहीतरी म्हण नवीन करायला लागेल युनायटेड अरब एमिरेट आणि सौदी अरेबियासुद्धा त्याच मूडमध्ये, त्यांनासुद्धा कॅन्सल करायचं आहे, पाकिस्तानला येऊच द्यायचं नाही. हे मुस्लिम देश पाकिस्तानला ही रिस्पॉन्स देते, तर त्यांनी पाकिस्तानमध्ये प्रचंड प्रॉब्लेम झालेत. कारण जवळजवळ पाच अब्ज डॉलरची पाकिस्तानची परदेशी गंगाजळी जी इन्कम आहे ती हे सगळे जे पाकिस्तानचे सोळा लाख नागरिक सध्या यू ए ईमध्ये काम करतात त्यांच्या पगारात नाही ते ते पाकिस्तानला घरी पैसे पाठवतात, त्यातनं पाकिस्तानचं परकीय चलन तयार होतं.
परंतु आता हे बंद झालं आहे आणि याचे दोन प्रॉब्लेम होतात. एकतर पाकिस्तानची आवक थांबली आणि दुसरं ही माणसं करणार काय? या माणसांनी सगळं आपलं आयुष्य ह्याच्यावर बेतलेलं असतं की मी युनायटेड अरब एमिरेट किंवा सौदी अरेबिया किंवा कुवेट किंवा ओमान किंवा असे सगळे जे अरब देश आहेत, कतार, इथे जाऊन भीक मागीन आणि माझ्या घरच्यांचं पोट भरीन. पण ही भीक मागायची स्कीमच बंद झाली. मग हे काय करतात? मग हे आपल्या गावातच दंगे सुरू करतात, कारण दुसरं येतच नसतं काही, भीक मागताच येते किंवा काहीतरी पंक्चर वगैरे काढता येतं, बाकी दुसरं काही करता येत नाही. तर असा सगळा सामाजिक असंतोष पाकिस्तानात प्रचंड वाढीला लागला आहे. महागाई तर सध्या बॅक ब्रेकिंग ज्याला म्हणतात त्या प्रकारची महागाई आहे की महागाईने सामान्य माणसाचं बजेट पूर्णपणे कोलमडलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारचं अस्वस्थता आहे आणि त्या अस्वस्थतेतनं सुटण्याकरता इम्रान खाननी त्यांच्या भाषणात तेव्हा सांगितलं होतं, मैं नया पाकिस्तान करूंगा, मैं ये करूंगा, मैं वो करूंगा. आता ते काहीच करता येत नाही, कारण त्यांना तुरुंगात टाकलंय, कारण त्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला. भ्रष्टाचार सगळेच मंत्री करतात, त्याप्रमाणे इम्रान खाननी केला. पण त्यांच्या विरुद्ध नंतर जी ही सत्ता आली, Shehbaz Sharif आणि बिरदार झरदारी आणि बिलावल या लोकांची एक संयुक्त मंत्रिमंडळ तयार झालं ना, त्या लोकांना काहीच करता येत नाही आहे. पण त्यांनी काय सांगितलं की पहिली गोष्ट म्हणजे पी टी आयला रद्दबात करा. म्हणजे पी टी I हा पाकिस्तानातला सर्वात मोठा राजकीय पक्ष होता, पाकिस्तान तेहरीके तेहरीके इन्साफ म्हणजे न्यायाची चळवळ, तो इम्रान खानचा पक्ष होता. त्यांना त्यांनी त्यांची मान्यताच काढून घेतली, म्हणजे निवडणुकीत तुम्ही लढायचं नाही. परंतु तरीही त्यांचे लोक अपक्ष म्हणून लढले आणि बहुसंख्य लोक निवडून आले. इम्रान खान हा सध्या पाकिस्तानमधला सर्वात जास्ती लोकप्रिय नेता आहे. त्यांनी भ्रष्टाचार केला वगैरे, पण मला वाटतं पाकिस्तानी नागरिकांनाही भ्रष्टाचार सगळेच करतात, यांनी केला तर काय बिघडलं असं वाटत असावं. परंतु त्याला जेलात टाकलं आणि सरकार कोणी फॉर्म केलं? हे सगळे Shehbaz Sharif आणि झरदारी आणि कंपनीनी. आता लक्षात घ्या की सध्या जी परिस्थिती चालली आहे, जी मुनीर सगळी सत्ता काबीज करण्याकडे पावलं टाकतोय, तो पाकिस्तानात मार्शल लॉ लागू करेल आणि सगळी सत्ता स्वतःकडे घेईल. कारण आतापर्यंत आयुब खाननी हे केलं, याया खाननी हे केलं, मुशर्रफनी हे केलं, ही जियाउल हकनी हे केलं, ही वाट चालूच आहे. तर त्या वाटेची ती जी पायवाट होती त्याचा नॅशनल हायवे आता पाकिस्तानमध्ये झालेला आहे की या लोकांनी येऊन सत्ता काबीज करायची आणि सिव्हिलियन गव्हर्नमेंटला नाचवायचं नुसतं. तसं सिव्हिलियन गव्हर्नमेंट Shehbaz Sharifची, Shehbaz Sharif हा इंटरनॅशनल भिकारी, कारण तो खरोखर सगळ्या देशांमध्ये जाऊन भीक मागत असे आणि त्यांनी भीक मागितली म्हणूनच त्याचे नागरिक त्या त्या देशांमध्ये जाऊन भीक मागतात. अशी पाकिस्तानची भिकारी हिरार्की आहे. तर आता प्रश्न असा झाला आहे की पाकिस्तानचं आर्थिक बजेट पूर्णपणे कोलमडलेलं आहे, कारण त्यांच्याकडे परकीय चलन येतच नाही आहे. जे काय या लोकांच्या पगारात नाही यायचं तेही आता बंद झालं, कारण यू ए ईनी व्हिसा रद्द केला आहे. तसंच सौदी अरेबियासुद्धा तेच करायच्या मागे आहे. तसं झालं तर पाकिस्तानचं कंबरडं पूर्णच मोडून जाईल. तर काय करायचं हा मेजर प्रश्न आहे. बरं, पाकिस्तानामध्ये काय सरळ आहेत का गोष्टी? एकीकडे इम्रान खानला पंतप्रधान व्हायचं आहे, इम्रान खान सध्या जेलामध्ये आहे, तो बाहेर येण्याचे काहीही सध्या चान्सेस नाहीत. दुसरीकडे Shehbaz Sharif म्हणजे पी एम एल नून नवाज शरीफ यांचा पक्ष, त्यांना आपली सत्ता टिकवायची आहे. तिसरीकडे सिंधचे जे लोक आहेत, people's Pakistan people's party P P P, त्याचे जे लोक आहेत म्हणजे ब बिलावल भुट्टो आणि झरदारी, त्यांना आपल्याला सरकारामध्ये सामील करून ठेवायचं आहे. नावादाखल ते सरकारात आहेत पण त्यांना कोणी कुत्रं विचारत नाही आहे, त्यामुळे तिथे असंतोष आहे. बलुचिस्तानमध्ये तर इतका असंतोष आहे की बलुचिस्तान आता आज मोकळा होतो का उद्या मोकळा होतो या परिस्थितीत पोचलेला आहे. आणि बलूच लोकांनी पाकिस्तानवरती प्रचंड हल्ले करायला सुरुवात केली आहे. जाफर एक्सप्रेस म्हणून त्यांची जी कोट्या क्वेट्याहून पेशावर आणि बॅक गाडी असते त्याच्यावर सातत्याने दहशतवादी हल्ले होत आहेत, कारण त्याच्यातनं सगळे सरकारी लोक प्रवास करतात. तर बलूचचे बलूच लिबरेशन आर्मी म्हणून त्यांचा जो क्रांतिकारी सैन्य आहे त्या क्रांतिकारी सैन्याबरोबर लढताना पाकिस्तानच्या नाकी नऊ येत आहेत. आता परिस्थिती काय झाली आहे म्हणजे मुनीरची एक अशी कल्पना असू शकते की इम्रान खानवरती जर कारवाई केली, बरं कारवाई म्हणजे काय, सध्या मार्केटमध्ये दोन रुमर चालू आहेत. एक म्हणजे इम्रान खानला चौदा दिवसापूर्वीच मारून टाकलं आहे कोणी, नवाज आपलं सध्याचा जो राष्ट्रपती आहे त्यांचा Asim Munir, राष्ट्रपती नाही तो सी डी एस आहे, चीफ ऑफ डिफेन्स सर्व्हिसेस, त्यांनी सगळा सेनादल सगळं स्वतःच्या ताब्यात घेतलं, म्हणजे भू भूदल, हवाई दल आणि नौ नौका नौदल या तिघांच्या चीफना त्यांनी आपल्या त थंबखाली ठेवलं आणि स्वतः जाऊन बसला मी सी डी एस आहे. परंतु तो सी डी एस आहे असं नोटिफिकेशन अजून निघालं नाही आहे, कारण ते नोटिफिकेशन पंतप्रधानांनी काढायचं असतं आणि पंतप्रधान कोण, तर ते जाऊन बसलेत आपल्या भावाकडे लंडनला, कारण तब्येत बरी नाही म्हणले आणि ते गेलेत Shehbaz Sharif. अशी सगळी तिथे गोंधळ चालू आहे. त्यामुळे आत्ता उघडपणे Asim Munirला प्रमुख होता येत नाही आहे. बरं, तो प्रमुख होतो तेव्हा त्याच्या खालच्या लोकांची प्रमोशन थांबतात, कारण तो काय ठणठणीत माणूस आहे, तो अजून वीस वर्षसुद्धा राहील. वीस वर्ष राहता यावं म्हणून त्यांनी एक आणखीन गोष्ट करून घेतली. आर्टिकल ट्वेंटी सेवन त्यांनी पाकिस्तानी संसदेमध्ये जे बदलून नवीन घातलं आहे त्याच्यामध्ये या माणसाला पूर्णपणे कुठल्याही खटल्यातल्या गुन्ह्याची माफी दिल्या आलेली आहे. म्हणजे उद्या जर यांनी भ्रष्टाचार केला, यांनी कोणाचा खून केला तर तरी त्याच्यावरती ते कारवाई करू शकत नाही, कारण सरकारने माफी जाहीर केली की याच्यावरती काही लावायचं नाही. हे तुम्ही जर कट्यार काळजात घुसली नाटक बघितलं असलं तर कट्यारीला एक खून माफ माफ असतो राजगायकाच्या, याच्या कट्यारीला शंभर खून हजार खून माफ आहेत, कारण की त्याच्यावरती खटलाच भरता येणार नाही. तो सांगेल की माझ्यावरती खटला नाही भरायचा आणि पाकिस्तानी संसदेने ते मान्य केलेलं आहे. अशी परिस्थिती तिथे असताना हा मनुष्य जर सगळी सत्ता घेऊन बसला तर तो बाकीच्यांचं काय करेल हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही. हा झरदारी आणि त्याचा मुलगा त्या दोघं जणांची पंचायत ही झाली आहे की उद्या ते हे त्यांना उडवूनच लावतील. मरियम नवाज, नवाज शरीफ यांची मुलगी, ती पंजाबची गव्हर्नर आहे सध्या. तिने तर कमालच केली आहे. तिने जे गव्हर्नर असल्यामुळे प्रोटेक्शन तिला जे पोलीस प्रोटेक्शन पाकिस्तानचं आहे ते तिने नाकारलं आहे आणि स्वतःची प्रायव्हेट आर्मी तिने लंडनहून बोलवली आहे की ते लोक लॉयल आहेत, पाकिस्तान सरकारचे लोक पाकिस्तान सरकारच्या बाजूने येतील. म्हणजे ग अंगरक्षकांनीच आपला जीव घेतला अशी इंदिरा गांधींसारखी स्टोरी तीच होऊ शकते. त्यामुळे तिथे त्यांनी तसं केलेलं आहे त्या मरियमनी. मरियम नवाजचा विश्वास नाही पाकिस्तानी अंगरक्षकांवरती. असा सावळा गोंधळ तिथे चालू आहे आणि जो जो आहे तो मिळेल त्या सत्तेवर हात मारण्याच्या तयारीत बसलेला आहे. आणि तसं करताना त्यांना भारताची मदत पाहिजे. त्यामुळे एका पक्षाने पाकिस्तानच्या तर भारताला सांगितलं की तुम्ही आम्हाला मदत करा, कारण आमचा की इम्रान खान यांनी बहुतेक मारून टाकलाय, तो जर जिवंत असला तर त्याला कैदेत ठेवतील, त्याला कैदेतनं सोडवायला तुम्ही आम्हाला मदत करा. अशा प्रकारचे आपल्याकडे फीलर्स आलेले आहेत. आपण तसं करू की नाही मला माहीत नाही, करावं की नाही अजिबात करू नये. त्यांचं आपसात जे काय व्हायचं ते होऊन जाऊन दे, नंतर त्यांची प्रेतं मोजायला आपण फक्त माणूस पाठवू अकाउंटंट, बाकी आपलं काही तिथे काम नाही. आणि नंतर त्यांचा जो भूभाग आहे तो भूभाग जिथे नैसर्गिक साधनसंपत्ती आहे तो आपण ताब्यात घेऊ आणि Pakistan will become a small colony for India. ही परिस्थिती व्हायची जर असली तर भारताने आपल्या सामर्थ्याची जी पोझिशन आहे ती सोडता कामा नये. सुदैवाने जो युक्रेनवरती हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये त्या देशाची इतकी हानी झाली की तिथे एअर तिथले जे विमानतळ होते ते विमानतळसुद्धा त्यांना सगळे शत्रूच्या सपोर्ट करण्याची वेळ आली. अशी परिस्थिती युक्रेनमध्ये झालेली आहे. आणि तसं जर झालं तर युक्रेन लढाई थांबेल, पण ती थांबेल त्यावेळेला युक्रेनची परिस्थिती अतिशय वाईट होणार आहे. तशीच परिस्थिती पाकिस्तानची वाईट होणार आहे, कारण पाकिस्तानला आता खायलाच पैसा नाही आहे, लढाया कसल्या करता. तर अशा याच्यामध्ये भारताने काय करावं, तर भारताने अत्यंत सावधपणे पावलं उचलायला पाहिजेत आणि पाकिस्तान्यांच्या बरोबरच आपल्या इथे जे छुपे पाकिस्तानी आहेत त्यांचासुद्धा बंदोबस्त करायला घेतला पाहिजे. तो सध्या चालूच आहे. सध्या आपल्या पश्चिम बंगालच्या सीमेवरती संपूर्ण बॉर्डर त्यांनी आपल्या सैनिकांनी व्यापलेली आहे. त्यामुळे उद्या जर पाकिस्तानकडनं काही आगळीक झाली, कारण मधून म्हणून ओरडत असतात की आम्हाला आमची परत पाहिजे, भारत आम्हाला परत पाहिजे वगैरे, आता तो त्यांना परत मिळायचाच नाही आहे. आणि त्यांनी अशी काही दंगल केली तर युद्ध पेटू शकतं. युद्ध पेटलं तर भारतीय लष्कर पूर्णपणे तयारीत आहे. लष्कराने सांगितलंच आहे की यावेळेसचं युद्ध कमीत कमी तीन महिने चालेल आणि त्याच्यानंतर पाकिस्तान नावाचा देश उरणार नाही. अशी ही परिस्थिती सध्या आहे. आपण ऑब्झर्व करत राहूया, कारण अतिशय गुंतागुंतीची राजकीय परिस्थिती झालेली आहे. त्याच्यातनं मार्ग कसा काढायचा हे मोदी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना उत्तम रीतीने माहीत आहे आणि त्यामुळे आपण त्यांना तो मार्ग काढायला स्वस्थता दिली पाहिजे आणि त्या स्वस्थतेचा परिणाम म्हणजे त्या लोकांनीसुद्धा देश पुढे नेला पाहिजे. कारण देश पुढे इकॉनॉमीवरती जातो. आपली इकॉनॉमीमध्ये बरीच मागे झाली, कारण ते कोविड वगैरे सगळं आलेलं होतं, पण त्यातनं आपण बाहेर पडलो. आणि परवाची बातमी तर फारच छान आहे की आपल्या इकॉनॉमीमध्ये आपला वाढीचा दर आठ पॉईंट दोन टक्के आहे, म्हणजे प्रचंड वाढीचा दर आहे. आपली अर्थव्यवस्था झेप घेत आहे आणि तीच घेताना पाकिस्तान आपल्याकडे नुसतं अचंब्याने बघतोय, कारण त्यांची अर्थव्यवस्था अजून किड्या मुंग्यासारखी रांगायला सुद्धा लागलेली नाही, उडणं तर दूरच होईल. बघूया आता काय होतं ते, कारण लवकरच याचा उलगडा होईल. कारण याची जी पार्टी आहे इम्रान खानची, त्यांनी तर अल्टिमेटमच दिला आहे सगळ्या त्या ज्यांनी लाल किल्ला अडवून भरला आहे वगैरे त्यांना, की तुम्ही ताबडतोब उद्या संध्याकाळपर्यंत लाल किल्ला रिकामी करून द्या, आम्हाला इथे राज्य करायचं आहे, तुम्ही वाट फुटेल तिकडे जा, किंवा तुम्ही स ते तुम्हाला सांगितलं ना ते हरियाणातले जे सैनिक पाकिस्तानचे आहेत त्यांना तो सांगेल तुम्ही हरियाणात जा, पण आमच्या इथे येऊ नका, पाकव्याप्त हरियाणा हरियाणा कुठे असला तर तिकडे जा. आणि आत्ता तरी त्यांच्या बोलण्याला वजन मिळतंय असं दिसतंय. पुढे काय होईल आपल्याला काही सांगता येत नाही, परंतु सध्याच्या स्थितीमध्ये आपण कुठलीही शेअर बाजाराची गुंतवणूक आत्ता करू नका, कारण शेअर बाजार एकदम व्होलॅटाईल होण्याची शक्यता आहे आणि अशा बाजारात केलेले पैसे, गुंतवलेले पैसे हे कधीच परत येत नाहीत. त्यामुळे सगळ्या मार्केटमध्ये काळजीपूर्वक मार्केटकडे बघा. चांगला तुमचा तुमच्या अभ्यासाला यश येऊन तुम्ही चांगले मोठे मोठे इमले बांधा, आणखीन श्रीमंती आणा आणि भारतीय संस्कृतीचा ठसा पुन्हा एकदा तिथल्या भागावरती उमटवा, अशी आमची हार्दिक इच्छा आहे. एवढं बोलून मी आपली रजा घेतो, कारण विषय थोडा डायनॅमिक आहे, क्षणाक्षणाला बातमी बदलते, त्यामुळे एक बातमी देऊन पुढे जाणं शक्य होत नाही. सारख्या त्या बातम्या वाचत बसायला लागतं आणि मग तुमच्या पुढे मांडायला लागतं. तर आता परिस्थिती अशी आहे की अतिशय अनिश्चितता आहे. इम्रान खान जिवंत आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर माहीत नाही असंच आहे. माझा स्वतःचा काय असं आहे की त्याला पाच सात दिवसापूर्वीच मारून टाकलेलं आहे, परंतु मुनीर कदाचित इम्रान खानला जिवंत ठेवून Shehbaz Sharif आणि इम्रान खान आणि मुनीर या त्रिकोणामध्ये दुसऱ्या दोघांना एकमेकांशी झुंजवण्याचं काम करतोय. झरदारी कंपनी गप्पच आहे, ते काहीही बोलत नाही आहेत आणि मुनीरला आपलं काम साध्य करायचं आहे, त्यामुळे इम्रान खान त्याच्या वाटेतला काटा आहे. इम्रान खान जिवंत आहे असं मला तरी वाटत नाही, पण तो जिवंत जरी असला तरी त्याला त्यांनी मुनीरने काय सांगितलेलं आहे की तू पाकिस्तान सोडून जा तरच तू जिवंत राहशील. इम्रान खाननी पाकिस्तान सोडायला नकार दिलेला आहे, त्यामुळे परिस्थिती खूप स्फोटक झालेली आहे. आणि इम्रान खानचे सपोर्टर जे पी टी आयचे सगळे बसलेले आहेत त्यांचं तर उद्या त्यांनी ठरवलं की उद्या जर इम्रान खान सुटला नाही किंवा आमच्या पुढे त्याला जिवंत आणला नाही तर आम्ही अडियाला जेल जी आहे रावळपिंडीमध्ये ती तोडून आत शिरू, मग त्याच्याकरता आमचं बलिदान झालं तरी काही हरकत नाही. त्यामुळे उद्याचा दिवस अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे, कारण गंमत काय झाली आहे, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ हे जे नवाज हे जे आपल्या मुनीरला पोस्ट मिळायची आहे त्याचं नोटिफिकेशन काढायला पंतप्रधान लागतात. पंतप्रधान Shehbaz Sharif हे तर पळून लंडनलाच गेले होते तब्येत बरी नाही म्हणून, आता ते परत येतील अशी वदंता आहे. ते आल्यानंतर त्यांनी सही केली तर मुनीर पुढचं एक्सटेन्शन मुनीरला मिळू शकतं. त्यांनी नाही केली तर तो आहे तिथेच राहे. त्यामुळे अतिशय स्फोटक आणि काळजी वाटावी अशी परिस्थिती आहे. भारताला त्याचा डायरेक्ट धोका काय संभवतो की पाकिस्तान जेव्हाही स्फोटक परिस्थितीत जातो तेव्हा ते भारतावर हल्ला करून उकरून काढतात. म्हणजे लोक एकवटून भारताकडे शत्रुत्वाच्या नजरेने पाहतात आणि त्यांचे जे लोक लुच्चे आहेत त्यांच्यावरचा राग त्यांचा थोडा डायव्हर्ट होतो. तसं होणार नाही याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे आणि बघूया पुढे काय होतं ते. उद्या साधारण या वेळेपर्यंत कदाचित चित्र क्लिअर झालेलं असेल, कारण तेहरीके तालिबान पाकिस्तान हे जे आहेत ते अफगाणिस्तानातनं पाकिस्तानवर हल्ले करतातच आहेत आणि पाकिस्तान तेहरीके इन्फ इन्साफ म्हणजे पी टी आयचे कार्यकर्ते आहेत ते सध्या सबंध अफगाणिस्तान पाकिस्तानातली व्यवस्था स्वतःच्या ताब्यात घ्यावी याकरता सध्या ते भांडतायत. ती जर त्यांनी ताब्यात घेतली तर ते ताबडतोब इम्रानला राज्याभिषेक करतील आणि मुनीरला तिथेच मारून टाकतील. अशी घटना होण्याची खूप पुरेपूर शक्यता आहे. बघूया काय होतं ते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला <clears throat> तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स आणि आपल्या लाईक्स आमच्याकडे येऊ दे. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.